जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण हिपावेज या लिव्हर टॉनिकविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत की याचा फायदा आपण आपल्या पशूंमध्ये कोणकोणत्या आजारात करू शकतो, तसेच शेळ्या मेंढ्यांमध्ये याचा काय फायदा आहे, त्याचबरोबर याचा आपल्या मोठ्या जनावरांना लहान जनावरांना किती डोस दिला पाहिजे, अशी सर्व प्रकारची माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे जरी हा व्हिडिओ मोठा झाला तरी तुम्ही याला विदाऊट स्किप करता बघा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदेशीर अशी माहिती मिळणार आहे. प्रथमतः पहिली तर गोष्ट पशुपालक मित्रांनो, हे व्हिडिओ आणण्यामागचा आपलं एकच उद्देश आहे की आपल्या पशुपालकाला सगळ्या गोष्टींविषयी माहिती असावं की आपण जे आपल्या गुरांना प्रोडक्ट कोणतेही देत असू तर त्याचा फायदा आपल्या जनावरांना काय होतो, त्याचबरोबर कोणत्या अवस्थेत दिल्यानंतर आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट मिळणार आहे, या गोष्टीसाठी आपण प्रत्येक प्रोडक्टचे रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती आणत असतो. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल पहिली तर गोष्ट तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या जास्तीत जास्त पशुपालकांमध्ये शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, हिपावेज या टॉनिकमध्ये आपल्याला फोर्टिफाईड विथ ईस्ट अँड विटॅमिन्सचं भरपूर प्रमाण बघायला मिळतं आणि हे टॉनिक आपल्या जनावरांच्या पोटाच्या तसेच लिव्हरच्या सर्व प्रकारच्या आजारामध्ये फायदेशीर ठरते. जसे की आपली गाय, म्हैस किंवा शेळी, मेंढी जर भरपूर प्रमाणात अशक्त असेल आणि त्यामुळे जर चारा कमी प्रमाणात खात असेल, त्याचबरोबर दिवसेंदिवस तिची तब्येत खराब होत चालली असेल तर अशा सर्व प्रकारच्या केसमध्ये आपण हिपावेज या टॉनिकचा वापर करू शकतो. तसेच बऱ्याच वेळेस आपल्याला बघायला मिळतं की आपली जनावरे भरपूर खातात पण त्या प्रमाणात रवंथ करत नाहीत, त्यामुळे त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही खराब होते, ती पाणी पित नाहीत, मग त्यामुळे ती जुलाब करायला लागतात किंवा अधूनमधून चारा खाणं कमी करतात आणि त्यामुळे त्यांचं वजन कमी कमी होत जातं. तर त्यावेळीसुद्धा आपण या टॉनिकचा वापर करू शकतो, कारण की हे टॉनिक लिव्हर टॉनिक तर आहेच, पण त्याचबरोबर आपल्याला ह्या टॉनिकमध्ये लिव्हर एक्स्ट्रॅक्ट तसेच निकोटीन ॲसिड आणि ईस्ट एक्स्ट्रॅक्ट असे युनिक कॉम्बिनेशन बघायला मिळतं आणि त्यामुळे हे टॉनिक आपल्या जनावरांना जे पचनक्रियेसंबंधित आजार होऊ शकतात त्या सर्व प्रकारच्या आजारांपासून वाचवायचं काम करतं. थोडक्यात सांगायचं झालं तर जसं आपण आपल्या जनावरांमध्ये ब्रोटॉनचा वापर करतो त्याच प्रकारे हिपावेज टॉनिकचा सुद्धा वापर करू शकतो. आता कधी कधी काय होतं तर आपली जनावरं विटॅमिन्स मिनरल्सच्या कमतरतेमुळे आजाराला बळी पडतात, जसं की ॲनिमिया असो, थायलेरिया असो, ॲनोरेक्झिया अशा प्रकारच्या आजारांना बळी पडतात. तर अशामध्ये काय होतं तर आपल्या जनावरांचं लिव्हर हे खूप कमजोर होतं, कारण की भरपूर प्रमाणात आपण त्यांच्यावरती अँटीबायोटिक वापरलेले असतात आणि अँटीबायोटिकमधून आपलं जनावर जरी बरं झालं तरी ते पूर्वीसारखं खात नाही, कारण की त्याचं लिव्हर हे स्ट्रेसमध्ये गेलेलं असतं. तर अशा वेळेला सुद्धा आपण या टॉनिकचा वापर करून त्याचं जे स्ट्रेसमध्ये गेलेलं लिव्हर आहे त्याला बाहेर काढू शकतो आणि आपलं जनावर म्हणजे पहिल्यासारखं व्यवस्थित खायला सुरुवात करतं. त्याचबरोबर असा आजार होऊच नये म्हणून सुद्धा आपण आपल्या जनावरांना इम्युनिटी बूस्टर म्हणून सुद्धा ह्या हिपावेज लिव्हर टॉनिकचा वापर करू शकतो. कारण की जर आपण हे टॉनिक वापरत असेल तर पहिली गोष्ट आपली जनावर तर शक्यतो करून आजारांना बळी पडणारच नाहीत, कारण की त्यांची इम्युनिटी सिस्टीम ही चांगली झालेली असते.
त्याचबरोबर कोणत्याही मेजर आजारामध्ये जर आपलं जनावर गेलेलं आहे आणि त्यातनं बाहेर आलेलं आहे तर माझ्या सर्व पशुपालकांना सांगणं असेल की तुम्ही अशा वेळेला हिपावेज या लिव्हर टॉनिकचा आवर्जून वापर करा, तिथं तुम्हाला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. कारण की काय काय आजारांमध्ये आपल्या जनावरांची जी भूक ती एकदम कमी झालेली असते ती वाढवण्यासाठी सपोर्ट थेरपी म्हणून आपण हिपावेज या टॉनिकचा वापर केला तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर जे आपल्या दूध देणारे गाय आहेत त्यांच्यामध्ये समजा दूध कमी झालं असेल तर या लिव्हर टॉनिकमध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्सचं प्रमाण आहे त्यामुळे ते त्यांची भूक तर वाढणारच आहे, त्याचबरोबर त्यांच्या दूधवाढीसुद्धा यामुळे मदत होणार आहे. आणि जर या टॉनिकचा विशेष वापर म्हटलं तर हे टॉनिक आपल्या बोकडांचं किंवा शेळ्या मेंढ्यांचं वजन वाढवण्यासाठी आपण याचा बेस्ट प्रकारे वापर करू शकतो, कारण की यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात विटॅमिन्स मिनरल्स बघायला मिळतात जे आपल्या शेळ्या मेंढ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी फायदेशीर आहेत. आता याचा डोस रेट बघितला तर मोठ्या जनावरांमध्ये चाळीस ते पन्नास मिली रोज याप्रमाणे आपण हे टॉनिक देऊ शकतो त्यांना. तसेच जर शेळ्या मेंढ्यांमध्ये याचा डोस बघितला तर वजनानुसार दहा ते वीस मिलीपर्यंत आपण हे टॉनिक त्यांना देऊ शकतो. त्याचबरोबर या टॉनिकचा वापर आपण आपल्या कोंबड्यांमध्ये करू शकतो, कुत्र्यांमध्ये करू शकतो, त्या त्याचबरोबर जे वराह पालन करतात ते सुद्धा या टॉनिकचा वापर करू शकतात. म्हणजे बघायला गेलं तर हे टॉनिक ऑल इन वन अशा सर्व प्राण्यांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. तिथं आपल्याला ह्या टॉनिकचा त्यांच्या वजन वाढीसाठी, इम्युनिटी बूस्टसाठी, त्यांच्या लिव्हरला स्ट्रॉंग ठेवण्यासाठी, वजन वाढीसाठी याचा बेस्ट रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला थोडक्यात हिपावेज या टॉनिकविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जरी तुमच्या याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, मी त्याचं नक्कीच तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून उत्तर देईल. आणि त्याचबरोबर अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.